काही शंभर ग्रॅम आहेत, काही पन्नास ग्रॅम आहेत.
आणि आता तिने पूर्ण हे खोबरं छान असं खरपूस
खसखस वेगळी ठेवायची आणि सगळा मसाला एकत्र करून न्यायचा बाकीचा म्हणजे. आणि तीन ठिकाणी वेगवेगळा करून घेतला. मी पहिलेच म्हटली होती.
कोणी केलेलं आहे?
स्वतः भाऊ.
यस, स्वतः भाऊ. <laughs> Thank you मसाला भाजू लागल्याबद्दल.
very tasty. स्वतः भाऊ खातायत.
आणि जेवणा गुड मॉर्निंग, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे.
Good morning.
आणि <laughs> आता सकाळी सकाळी सुरुवात झाली आहे मसाला भाजायला. तर दीदी इथे भाजत आहे, नाही पहिले ना मिक्सरला दळणार आहे खोबरं. तर खोबरं दळून घ्यायचंय आधी आणि नंतर मग म्हणजे दीदी तिकडे खोबरं दळते तोपर्यंत इकडे मी मसाला भाजायला घेते. आणि सकाळी सकाळी ना छान भाजला जातो, त्रासही नाही होत, ठसका वगैरे जास्त लागत नाही, मिरची भाजली जाते ना कारण. तर चला मग आता पहिले सगळं मसाला दाखवते मी तुम्हाला काय काय आहे तो.
हे ॲक्च्युली कालची क्लिप आहे. इथे तीन किलो खोबरं ना चिरून दिलं होतं दिदीने आणि खैरनार सरांनी, म्हणजे मग कसं थोडीशी मदतही होऊन जाते. आणि हे एवढं चिरून जर मिळायला म्हटलं मग दुसऱ्या कामं करता येतात ना, कारण यालाच भरपूर वेळ लागतो. गप्पा मारत मारत मस्त असं एन्जॉय करत करत खोबरं त्यांनी चिरलं. तिथल्या तर काय म्हटले ते की दीदीला आता शिकायचं आहे म्हणून दीदी आलेली म्हणे.
त्या त्या हिशोबाने दुसऱ्याला चार द्यायचं आहे, मग त्या हिशोबाने त्याने सगळं दाखवून दिलं आहे.
शिकायला आली ती, शिकण्यासाठी आली ती.
हा.
कर कर.
काही खडे मसाले पाव किलो आहेत, काही शंभर ग्रॅम आहेत, काही पन्नास ग्रॅम आहेत. तर म्हणजे वेगवेगळं माप असतं. आणि धने आहेत दोन किलो, तेजपत्ता आणि मिरची घेणार आहे मी चार किलो, वाळलेली करप घेतली दीड किलो,
इथे आता दीदीने ना खोबरं दळून दिलेलं आहे आणि आता हा सगळा मसाला काढला आहे मी. आणि ह्या पुड्या मात्र मी सोडल्या नव्हत्या कारण ना पावसाळ्याचे दिवस आहे, थोडंसं म्हणजे पाऊस यायला सुरुवात झालेली आहे आपल्याकडे नाशिकला. तर मग मो मोकळं जर केलं ना तर म्हटलं सादळतील, तर अशाच मी लगेच भाजायला घेणार आहे. हे मात्र स्वच्छ करून घेतलेले आहेत धने आणि तेजपानला तर काही गरज नसते. तर आता सगळं शेंगदाण्याच्या तेलामध्ये मी भाजणार आहे. आणि तसंच आपल्या चॅनलवर भरपूरसे आता मसाल्याचे व्हिडिओ ऑलरेडी अपलोड आहेत, तुम्ही नक्की बघा किती ग्रॅम घ्यायचं काय घ्यायचं. ह्यावेळेस मी जास्त प्रमाणात केलेला आहे, म्हणजे मी याच्यात चार किलो मिरची घालणार आहे, म्हणजे हा सगळा मसाला माझा
बारा किलोचा होणार आहे.
तर आता करप पण आपली आणलेली आहे, मी ना कांदा वगैरे काही कापून ठेवत नाही. तर आता आजकाल ना मस्त अशी मालेगावला ना करप मिळते रेडीमेड, तर ती करप टाकणार आहे. म्हणजे दीड किलो करप आणि हा सगळा मसाला. आणि याचं सगळं प्रमाण मी पुन्हा सांगते की ऑलरेडी आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड आहेत, अगदी डिटेलमध्ये आहेत, मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. तर आता मी मसाला भाजायला घेते.
कारण डेली रुटीनमध्ये म्हटलं आता आपण पटकन मसाला काय करतोय ते दाखवूया. चला मग आता आपल्या व्हिडिओला सुरुवात होत आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला मग आता आपण मसाला भाजायला घेऊया. तर इथे आता कढई तापायला आणि शेंगदाण्याचं तेल टाकून आपण मसाले भाजणार आहोत. दीदी या सर्व पुड्या तू आता सोडून दे बरं का.
बाकीचं खोबरं दळायचं राहिलं होतं, पण दीदीला म्हटलं या पुड्या तू एक एक सोडून दे, म्हणजे कसं म्हणजे ना भाजायला पटकन जमेल.
तेल टाकलेलं आहे शेंगदाण्याचं. सुरुवातीला मिरे,
तेल तापल्यानंतर अगदी मंद आचेवर आपल्याला हे सर्व जिन्नस भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे थोडेसे शॅलो फ्राय करायचे.
पॉज कर, त्रिफळा, नागकेशर, लवंग, मोठी वेलची, हिरवी वेलची, हे एवढं एकाच वेळेस मी भाजून घेणार आहे. मस्त तेल बुडस्तोर असं टाकलेलं आहे. खरपूस असं मस्त छान असं करून घ्यायचं. हे जर मसाले छान भाजले ना, मसाला पण छान टिकतो आणि सुवास पण व्यवस्थित राहतो. शेंगदाण्याचं तेल मात्र वापरायचं कायम. कुठलाही टिकवायचा तुम्हाला पदार्थ करायचा असेल ना, शेंगदाण्याचं तेलच वापरायचं. मस्त असं भाजून झालेलं आहे खरपूस असा. तडतड तडतड उडायला लागला की समजायचा आपला मसाला छान असा भाजून झालेला आहे. हे बघा आवाज येतोय ना. हम्म.
आता हिंग तळून घ्यायचा आहे. हिंग छान तळून झाला ना मस्त असा सुवास दरवळतो.
आणि हा ना मसाला मालेगावून बांधून आणलेला आहे, ते त्यांच्या हिशोबाने अगदी बरोबर देतात. आणि मापात म्हणाल तर तसं आहेच आपला व्हिडिओ. तर त्यांचा नंबरही मी आपल्याला शेअर करेल. जर तुम्ही आसपासचे असाल, नाशिकपर्यंतचे, तर तुम्ही सहज जाऊ शकतात. किंवा मला तर खरंच मसाले करायचे होते, ऑर्डर करा म्हणजे घ्यायच्या होत्या. मागच्या वर्षी थोडासा प्रॉब्लेम झाला, मोबाईलचा प्रॉब्लेम झाला, सांगितलंच होतं तुम्हाला.
तर हे वर्ष तर आता गेलंय बाळ सांभाळण्यामध्ये, पुढच्या वर्षी खूप मस्त असा आपल्याला बिझनेस करायचा आहे. चला तर मग तुमच्याशी बोलता बोलता मस्त असा बघा हा आपला हिंग भाजून म्हणजे डायरेक्ट मी तेलामध्ये तळल्यासारखा करून घेते.
आता राहिलेले सर्व खडे मसाले पुन्हा उरलेल्या तेलामध्ये मी आता भाजून घेतले, म्हणजे तळून घेतल्यासारखे कमी तेलामध्ये आहेत हे, कारण ना तेल एकदाच टाकायचं, तेवढ्या तेलात भरपूर भरपूर होतं. पाव किलो तेलामध्ये हा मसाला भाजून होतो पूर्ण.
अधूनमधून गॅस ना कमी जास्त करत राहायचा बरं का. प्रमाण टेम्परेचर बघायचं आपल्या तेलाचं किती तापलंय, नाही तर मसाले करपू पण शकतात. कुठून का होईना, बरोबर आहे ना?
आता इकडच्या साईडला उन्हाळ्यात येणं झालंच तर मग तर नक्की इकडनंच न्यायचं.
हां,
पण नाही झालं तर तिकडनं घेण्याशिवाय काही ऑप्शन पण तर नाही आहे.
ऑप्शन नाही.
दीदीला मसाला कसा भाजायचा ते शिकायचं होतं ना, ती त्यामुळे तिथेच थांबलेली होती. पूर्ण वेळ तिने मसाला होस्तोवर, तसं खोबरं पण ती दळत राहिली. माझा मसाला होस्तोवर काय झालं, तितका वेळ लागलाच दळायला.
हां बस बस.
खोबरं दळता दळता मोठ्या भांड्याचे ना पाते खराब झाले, मग लहान भांड्यामध्ये करते आता मिक्सरच्या दीदी. तीन किलो धने आणि तीन किलो खोबरं होतं, जे ते भाजायला जरा बराच वेळ लागला, म्हणजे मला मंद आचेवर भाजावं लागतं ना.
असं म्हणायचं एक किलो मिरची टाक, त्याला सांगताना अर्धा किलो मिरचीचा मसाला म्हणावा लागतं. तुला भरपूर होईल अर्धा किलो मिरचीचा.
धने आता भाजून झालेले आहेत, ते बाजूला ठेवते. तमालपत्र म्हणजे ना तेजपत्ता आणि करप भाजून झाली. करप अगदी मंद आचेवर भाजायची, तीन ते चार मिनिटात मस्त अशी भाजून होते, खुसखुशीत होते. थोडीशी सुरुवातीला वातड वाटते, नंतर गार झाल्यावरती खुसखुशीत होत असते. खोबरंही भाजून झालेलं आहे. अगदी मंद आचेवर प्रत्येक कढईमधलं मी सामान आहे ना पाच ते सहा मिनिट भाजलं. खोबऱ्याला मात्र थोडा वेळ जास्त लागतो.
खडा मसाला, धणे सगळं असं भाजून झालेलं आहे आणि आता हे खोबरं भाजते. खोबरं भाजल्यानंतर फक्त मग मिरची भाजायची राहणार आहे.
मिरची झाली की मग खसखस शेवटी भाजणार आहे.
बस.
मी एकच कढई भाजली, दीदीचं खोबरं ना दळून झालं तर तिने लगेच सगळं खोबरं भाजलं एकटीने.
खोबरं जरा जास्त प्रमाणात होतं तर दीदी म्हटली तुझा हात दुखेल मम्मी, मी मदत करते. तर हे बघा तिने तेव्हा ती दळत होती, मी जेव्हा मसाला खडा मसाला भाजत होती तेव्हा, आणि आता तिने पूर्ण हे खोबरं छान असं खरपूस भाजून काढलेलं आहे बघा. एक कामाची बाई. <laughs> चला मग आता खोबरं भाजून झालंय, आता मिरची भाजायला घेऊया.
टाक आता पातेल्यात.
काय झालं का?
मम्मा आंघोळीला जातो आम्ही आता.
हम्म. हो हो.
कुठे चालला रे?
आंघोळीला.
वा वा वा, जाऊ द्या जाऊ द्या. झालं ताई दीदी भाजून पूर्ण.
हो.
आता मी मिरच्या भाजायला घेते.
हो.
वा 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 वा, मस्त, गुड गुड.
आधी ना ओढणी नव्हती बांधलेली, नंतर मी ओढणी बांधली, कारण ना खूप ठसका उठेल म्हटलं. ओढणी बांधली ना तर थोडा त्रास पण कमी होईल. मिरची भाजताना मात्र गॅस ना फुल ठेवायचा, म्हणजे ना पटकन मिरची भाजल्या जाते. पटपट पटपट हलवायचं, असं अगदी दोन भांडे घ्यायचे हलवण्यासाठी, म्हणजे दोन भाते घ्यायचे. मिरची सगळी भाजून झाली आणि खसखस नेमकी माझी राहून गेली ती भाजायची, कारण खोबरं झाल्यानंतर लगेच खसखस भाजली असती ना झालं असतं, कारण ना मिरचीमुळे ठसका खूप उठलेला आहे आणि खसखस ही चांगली सात ते आठ मिनिट भाजावी लागते मंद आचेवर अगदी.
मिरची भाजताना कपडा बांधावाच लागतो. तर आता इथे माझा सगळा मसाला भाजून झालेला आहे, मी तुम्हाला दाखवते. खूप ठसका आलेला आहे. खसखस खोबरं वेगळं ठेवायचं. इथे आहे धने आणि इथे स्पान करप, हा सगळा खडा मसाला. इथे बडीशोप, जिरं, ओवा आणि शाही जिरं,
एक किलो
ही रसगुल्ला मिरची. नंतर इथे बेडगी आणि नंदुरबार एकत्र, दोन किलो बेडगी, एक किलो नंदुरबार भाजली. म्हणजे तुम्ही तिखट जर तुम्ही खात असाल तर तुम्ही याच्यातनं अर्धा किलो लोंगी मिरची घालू शकतात, पण मग आम्ही तिखट नाही खात. मसाला मी जास्त टाकताना दिसत असेल तुम्हाला भाज्यांमध्ये, पण लोंगी मिरची न वापरल्यामुळे मसाल्याचं प्रमाण मी इथे वाढवते जेव्हा भाज्या करते त्यावेळेस, कारण फिक्की मिरची असल्यामुळे ना मसाला थोडासा जास्तीचा लागतो भाजी करताना. पण तवंग आणि भाजी पण खूप मस्त घट्ट येते आणि चव पण खूप छान लागते. प्रमाण मी तुम्हाला मगाशी म्हटलेले आहे की आपले व्हिडिओ पण आहेत, जर तुम्हाला तोळ्याप्रमाणे आणायचं असेल, ग्रॅमप्रमाणे आणायचं असेल तसेही व्हिडिओ आपल्या चॅनल चॅनलवर ऑलरेडी अप अपलोड आहेत. तसंच सरलास किचनवर तर एकदमच म्हणजे सगळे डिटेलमध्ये व्हिडिओ आहेत, तुम्ही सरलास किचनलाही नक्की भेट द्या. तर हा आपला व्लॉगचा चॅनल आहे, त्यामुळे फक्त भाजण्याचं मी आपल्याला दाखवलंय आणि भाजून पण खूप सुंदर मसाला झालेला आहे, घरभर मस्त सुवास दरवळत आहे. तर आता मस्त गिरणीवर जाऊन म्हणजे डंकावर जाऊन मला याला कांडून आणते आणि कांडूनच मी घेत असते, दळून कधीच घेत नाही मी मसाला. मिरची काल तुम्ही बघितली कालच्या व्हिडिओमध्ये, मस्त मिरची झालेली आहे, तशी मिरची तुम्ही पण नक्की करा. तर आता चला मसाला दळायला जायचा आहे. तर आधी मी भाजून झाल्यामुळे ना मला खूप असं हे होतंय, मिरचीचं पण ठसका खूप लागला आहे. तर आधी आंघोळ करते, एक तर आंघोळ झाली सकाळी मसाला भाजला, आता परत आंघोळ करते आणि मसाला दळायला जाते.
चला आता गिरणीत जाऊया.
ही मसाला कांडायला नेताना ना खोबरं आणि खसखस वेगळी ठेवायची आणि सगळा मसाला एकत्र करून न्यायचा बाकीचा, म्हणजे ना कांडायला चांगलं सोपं जातं. आणि शेवटी ना ते बरोबर दळतात खसखस आणि खोबरं आणि तेल सुटतं, त्याच्यामुळे मसाला एकदम मस्त असा छान असा होतो, म्हणजे कलर पण छान येतो त्याला. आता इथे खोबरं आणि खसखस दळली आहे, त्याच्यामध्ये हा मसाला टाकला जाईल आणि मिक्स केला जाईल. खोबरं खसखस चांगलं दळून घेतात ते या मिक्सरमध्ये आणि नंतर मसाला कांडलेला मसाला मिक्स करतात. मस्त मसाला एकजीव होऊन येतो. बघू शकता मसाला एकदम मस्त तयार झालेला आहे आणि तयार झालेला मसाला बघा कलरही मस्त आलेला आहे. करप भरपूर छान अशी टाकली ना, म्हणजे कांदा भाजायची गरज नाही ना काहीच नाही. मी फक्त लसूण कोथिंबीर टाकते आणि खोबरं टाकते, नंतर वाटलं तर खोबरं टाकते, नाही तर कधी कधी नाही पण टाकत. हा सगळा मसाला साडेतेरा किलोचा झालेला आहे आणि हा आता तीन कुटुंबाला तुम्हाला मी नेहमीच म्हणते, आता घरी जाऊन मस्त कढयांमध्ये जसं तुम्ही तिखट बघितलं ना कालचं तसं मोकळं करणार आहे. आल्यावर मस्त आयतं जेवण मिळालं. आमच्या पोळ्यावाल्या ताई पण सुट्टीवर गेल्या तर त्या पण आल्या. मुलींनी छान अशा मस्त भाज्या पण बनवल्या आणि त्यांच्या पप्पांच्या आवडीच्या एक एक वस्तू त्या करत असतात नेहमी रोज.
भरीत एक नंबर झालेला आहे. भरीत कोणी केलेलं आहे?
स्वतः भाऊ.
यस, स्वतः भाऊ. <laughs> कसं वाटलं?
मस्त आलाय पूर्ण मेनू एकदम छान झालाय. भरीत स्पेशली व्हेरी टेस्टी.
हां, thank you मसाला भाजू लागल्याबद्दल
स्वतः भाऊ खाताय.
आणि जेवणाला मदत करण्याबद्दल thank you. आणि मसाला पण भाजायला न्याय मला ट्रॅव्हलिंग करण्याबद्दल पण thank you. सगळ्यांचे आभार.
तुझे पण आभार.
हां,
तुझे तुझे खूप खूप आभार आम्हाला मसाला बनवून देण्यासाठी.
thank you.
हा मसाला नसला तर आमच्या भाज्याच बनणार नाही वर्षभर.
चांगल्या टेस्टी.
चांगल्या आम्ही आमचं वजन चार पाच किलोने कमी होऊ शकतो पण. हो.
<laughs> म्हणजे मसाला न दिलेला बरं राहील मग आता याच्या पुढे. चला तर मग आजचं मस्त मसाला वगैरे भाजून झाला, मस्त दळून आणलेला आहे. वर्षभराचं टेन्शन बंद झालेलं आहे, म्हणजे संपलेलं आहे. माझ्यासोबत यांचं पण संपलेलं आहे. तर आता मस्तपैकी जेवण करतो आणि या जेवायला
या म्हणलं जेवायला.
या जेवायला. तर आजचा व्हिडिओ ब्लॉग मी इथेच संपवते. पुन्हा भेटूया छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. मस्त जेवण झालं. भरीत खूप छान केलेलं, भरीत खूप छान केलेलं आहे.
जळगाव स्टाईल.
हा.
जळगाव जळगाव स्टाईल.